नमस्कार सर्वांना, माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक हँडबॅग बघूया कशी शिवायची ती. कुठलाही इथं फेम कॉन कॅनव्हास किंवा झीप कुठलाही न वापर करता सिंपल अशी बघूया. आता याचं मेजरमेंट सांगते बघा. अठरा इंच रुंदी आणि उंची दहा इंच. हे असे दोन कपडे घ्यायचे दहा बाय अठरा इंचचे. त्यानंतर मी इथं प्लेन कपड्याचा वापर करत आहे, ते पण असे दोन कपडे घ्यायचे. तिथं मी त्याला अस्तरचा सुद्धा वापर केलेला आहे, मी इथं कॅनव्हासचा वापर केलेला नाही. ते पण दोन कपडे घ्यायचे बघा, किती मापाचे सांगते. उंचीला तीन इंच आणि रुंदीला दहा इंच हा असा कपडा घ्यायचा. थोडा एक इंच एक्स्ट्राच घेतला तरी चालेल, एक्स्ट्रा नंतर कट करून टाकायला होतंय. आणि याच्यासाठी मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे. इथं मी कॅनव्हास किंवा शॉपिंग बॅगचा वापर करत नसल्याने अस्तरसुद्धा घेतलेला आहे. आता हा कपडा हा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. दहा बाय अठराचे दोन कपडे आहेत हे, आणि एका साईडला दीड इंच असं क्रॉसमध्ये घ्यायचं बघा, म्हणजे त्याला राऊंड शेप करून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं ते. या प्रकारे बघू शकता तुम्ही, हे दोन कपडे आहेत त्याच्यामध्ये दहा बाय अठराचे. हे असे राऊंड शेप करून घ्यायचे बघा. आता याला वरच्या साईडला प्लेट्स घालून घ्यायचे आहेत हे अशा प्रकारे. मी नंतर शिलाई करते वेळी दाखवते तुम्हाला कसं घालून घ्यायचे ते. मी सेंटर पॉईंट काढून घेतल्यानंतर ह्या अशा पॉईंट या साईडला तीन, त्या साईडला तीन घालून घेतले आहेत. आणि ह्या वरच्या साईडला बघा हा असा कपडा तिथं जोडून घ्यायचा आहे. आता याला जोडायचं सुद्धा सांगते. आता याला सुद्धा मी अस्तरचा वापर केलेला आहे दहा बाय अठराच्या कपड्यांना. या भागाला अगोदर शिलाई मशीनवर चारी बाजूनं शिलाई मारून घ्यायची. कपड्याच्या आतल्या बाजूला अस्तर ठेवून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. माझ्याकडे रेड कलरचा म्हणजे मॅचिंग नव्हता कपडा म्हणून मी हा असा ऑरेंज घेतला आहे. आणि माझा जुना ड्रेस होता त्याचाच मी इथं कपड्याचा वापर करत असल्याने तसा मॅचिंग मला भेटला नाही. आणि आता याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे कपड्याचा, म्हणजे राऊंड शेप आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आणि इथं वरच्या साईडला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा बघा. आणि त्याला आता प्लेट्स घालून घ्यायच्या. सेंटर पॉईंटच्या या साईडला मी छोट्या छोट्या तीन प्लेट्स घालून घेतल्या आहेत आणि सेंटर पॉईंटच्या त्या साईडला सुद्धा तशाच सेम तीन प्लेट्स घालून घ्यायच्या, म्हणजे बॅग ही एकसारखी दिसते ह्या अशा प्रकारे. अगोदर चॉकनं सेंटर पॉईंट काढून घेतल्यानंतर तुम्हाला प्लेट्स घालायला एकदम इझी होतोय. दोन्ही बाजूला सेम प्लेट्स घालून घ्यायच्या. बघू शकता या प्रकारे प्लेट्ससुद्धा मी घालून घेतल्या आहे. आणि आता याची लांबी मोजायची, म्हणजे किती आलंय ते. त्याच प्रकारे आपण दहा बाय तीनचा कपडा घातला होता तो इथं जोडून घ्यायचा. आता इथं नऊ आलेला आहे, एक इंच एक्स्ट्रा आलेला आहे. मी मगाशी सुद्धा म्हटलं होतं की एक इंच एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. आता मी अस्तरचा कपडा असा फोल्ड करून घेत आहे. आता कसं जोडायचं ते बघा. उलट्या साईडला हा असा कपडा ठेवून घ्यायचा. हा सिंगल कपडा घेतलेला आहे मी, रेड कलर दिसत आहे तो. त्याच्यावरती हा असा कपडा ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपी पर्स आहे मैत्रिणींनो, नक्की घरी ट्राय करा. अस्तरसुद्धा मी फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं एक जाडसरपणा येण्यासाठी, कारण मी इथं कॅनव्हास वगैरे वापरलेला नाही, त्यामुळे थोडं अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. ही अशी एक शिलाई मारून झाल्यानंतर बघू शकता हे असं करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं आणि सरळ बाजूला असं परतून एक शिलाई मारून घ्यायची. कुठलाही कटिंग किंवा एक्स्ट्रा कपडा घेतल्याची काही गरज नाही, फक्त एक दहा बाय अठराचा एक कपडा घ्यायचा आणि थोडीशी वरती लावण्यासाठी अशी पट्टीचं टाईप एक कपडा घ्यायचा. बस एवढ्यामध्ये ही बॅग तयार होते. आता हे असं जोडून झाल्यानंतर तुमचं एक्स्ट्रा जर येत असेल तर ते कट करून घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही एक इंच एक्स्ट्रा आलेला आहे.
मी घेते वेळीच हा कपडा जास्त घेतला होता, थोडा एक्स्ट्रा कपडा आला तरी चालेल पण कमी व्हायचा नाही. आता याच्यावरती हँड जोडायचे. मी याच प्रकारे असा अजून एक भागसुद्धा तयार करून घेतला होता. दोन्ही भाग असे तयार करून घ्यायचे. सेम दोन्ही भाग आले पाहिजे बघा, लहान मोठा झाला नाही पाहिजे. प्लेट्स वगैरे सेम घालून घ्यायच्या दोन्ही भागांना सुद्धा. आता यावरती हँडल जोडून घ्यायचे. आता या भागाला हँडल जोडण्यासाठी सुद्धा मी इथं प्लेन कपड्याचाच वापर केलेला आहे. हा असा कपडा घेतलेला आहे मी प्लेन. मी याच्यामध्ये सुद्धा कॅनव्हासचा वापर नाही केलेला, फक्त फोल्ड करून असं शिवून घेतलेला आहे. लांबीला किती पाहिजे ती तुमच्यावरती अवलंबून असते, जास्त लांब किंवा जास्त छोटी सुद्धा करू शकता तुम्ही. आता याची एकदा उंची सांगते बघा मी. लांबी सतरा इंच घेतली आहे मी. मग असे सेम दोन भाग तयार करून घ्यायचे दोन्ही साईडला लावायला, सतरा इंचचे दोन भाग. आता जोडायचे कसे ते बघा, दोन्ही भाग सेम आहे यायला पाहिजे, त्यासाठी इकडून दोन इंच म्हणजे नऊ इंचच्या पट्टीला मी इकडून दोन इंच सोडून घेतलं आणि तिकडच्या दोन इंचच्या बाजूला सोडलं आणि असं हा हँडल जोडून घेतला बघा. सतरा इंचचा हँडल आहे हा. या प्रकारे जोडून घ्यायचं. एकदम सोपी आहे आणि कुठलाही कॅनव्हास किंवा झीपचा सुद्धा वापर केलेला नाही. सिंपल अशी बॅग दाखवली आहे किंवा पर्स म्हणू शकता तुम्ही. हे असं पूर्ण दोन्ही भागाला जोडून घ्यायचं. मी एकच भागाचं दाखवत आहे. सेम भाग असा दुसरा सुद्धा जोडून घ्यायचा. या प्रकारे दिसत आहे बघा. आता इथं मी दुसरा भाग सुद्धा जोडून घेतलेला आहे आणि दोघी दोन्ही भाग सेम आलेत पाहू शकता तुम्ही. आता या साईडनं पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ही अशी पूर्ण साईडनं सिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही भाग जोडून घ्यायचे ते. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल किंवा माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. आता ही बॅग पूर्णपणे शिवून झाली आहे. आता परतून घ्यायची. बघू शकता तुम्ही बॅगसुद्धा तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही पाण्याची बॉटल असेल, रुमाल असेल, एवढं साहित्य तुम्ही बाहेर घेऊन जाऊ शकता बघा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.